Solapur शहरात काल शनिवारी दोन वेगवेगळ्या ठिकाणी शॉक लागण्याच्या घटना घडल्या आहेत. यात दोन तरुण कामगारांचा मृत्यू झाला. विनोद गंगाराम फत्तेवाले वय तीस, राहणार लष्कर Solapur यांचा वसंत विहार येथे एका इमारतीत, तर जिशान निलंगे यांचा वय अठरा, राहणार रविवार पेठ मार्केट यार्ड येथील एका वर्कशॉपमध्ये काम करताना मशीनचा शॉक लागून मृत्यू झाला. पहिली घटना अशी की विनोद फत्तेवाले हे तिसऱ्या मजल्यावर फरशीचे काम करत असताना त्यांना विजेचा शॉक लागला. ही घटना शनिवारी दुपारी वसंत विहार परिसरातील एका इमारतीत घडली. घटनेविषयी माहिती मिळताच नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि त्यांना तातडीने एका खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला उपचारापूर्वीच मृत घोषित केलं. तर दुसरी घटना अशी की जिशान यांचं मार्केट यार्डमधील दोनशे शहात्तर गाळ्यासमोर एका वर्कशॉपमध्ये काम करत असताना शनिवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास मशीनचा शॉक लागून मृत्यू झाला. शॉक लागल्यानंतर तो सावरून बाहेर येताच खाली कोसळला. त्याला लगेच इतर सहकाऱ्यांनी खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तेथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं.